नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. 10 वर्ष रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजीचा GR निर्गमित. 10 वर्ष रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृह यामधील रोजंदारी आणि तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवा ही शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रीट याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदर याचिकावर उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या अनुषंगाने विभागाकडे प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करीत नाहीत, अशा कर्मचाऱ्यांची नावे सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहेत. याबाबत शासन निर्णयामध्ये विभागनिहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. या निर्णयामुळे ज्यांचे 10 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. याबाबतचा सविस्तर GR आपण सध्या ब्रह्मांड न्यूजच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. BRAHMAND NEWS network, Akole, Ahilyanagar.